श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचं आपल्या यूट्यूब चॅनलवरती मी अगदी मनापासून स्वागत करते. तुमच्या मनातील सर्व चांगल्या इच्छा स्वामी महाराज पूर्ण करोत हीच स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. 26 डिसेंबर 2023ला आहे मार्गशीर्ष पौर्णिमा आणि मार्गशीर्ष पौर्णिमेच्या दिवशीच मृग नक्षत्रावर सायंकाळी दत्तगुरूंचा जन्म झाला, म्हणून या दिवशी दत्त जयंती ही साजरी केली जाते. म्हणजे दत्त जयंती ही सुद्धा 26 डिसेंबरला आहे. या दिवशी दत्तगुरूंना सुंटवड्याचा खास नैवेद्य दाखवला जातो आणि भक्तांमध्ये तो वाटण्याची सुद्धा परंपरा आहे. दत्त म्हणजे निर्गुणाची अनुभूती. दत्त म्हणजे आपण ब्रह्मच आहोत, मुक्तच आहोत, आत्माच आहोत अशी निर्गुणाची अनुभूती ज्याला दिलेली आहे ते म्हणजे दत्त. दत्त हे केवळ विष्णूंचे अंश नसून ते ब्रह्मा, विष्णू, महेश तर या तिघांचेही अंश त्यांच्यामध्ये प्रकटलेले आहेत. दत्तात्रेय या शब्दाचा दत्त म्हणजे काय हा अर्थ मी आता सांगितला आणि अत्रेय म्हणजे अत्री ऋषींचा मुलगा. श्री दत्त हे अत्री ऋषी व अनुसुया यांचे पुत्र आहेत आणि विष्णूंचा सहावा अवतार आहेत. दत्त जयंतीला अतिशय विशेष असे महत्त्व आहे, कारण या दिवशी पृथ्वी तलावावरती नेहमीच्या तुलनेत 1000 पट जास्त दत्ततत्व हे कार्यरत असते. त्यामुळे आपण या दिवशी दत्तगुरूंची जर सेवा केली, उपासना केली, भक्ती केली, त्यांची पूजा केली, तसेच काही उपाय केले तर याचे फळ हे सुद्धा आपल्याला कित्येक पटीने जास्त हे मिळत असते. दत्ततत्वाचा अधिकाधिक लाभ मिळवण्यासाठी आपल्याला काही गोष्टी या दिवशी करायच्या आहेत. आता आपल्याला या दिवशी कुत्र्याला एक वस्तू खायला घालायची आहे. तर ही कोणती वस्तू आहे तर हे मी तुम्हाला व्हिडिओमध्ये पुढे सांगणारच आहे. व्हिडिओला सुरुवात करण्या अगोदर तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि जर तुम्हाला हा व्हिडिओ खरंच माहितीपूर्ण वाटला तर व्हिडिओला लाईकसुद्धा करा. दत्तगुरूंनी पृथ्वीला गुरु केले आणि पृथ्वीप्रमाणे सहनशील आणि सहिष्णू असावे तर अशी शिकवण घेतली. त्याप्रमाणेच अग्नीला गुरु करून हा देह क्षणभंगूर आहे तर ही शिकवण घेतली. अशा प्रकारे दत्तगुरूंनी 24 गुरु केले. पृथ्वी, अग्नी, पाणी, वायू, आकाश, सूर्य, चंद्र, समुद्र, अजगर, कपोत, पतंग, मधमाशी, हत्ती, भ्रमर, मृग, मत्स्य, पिंगळ, वैश्य, टिटवी, बालक, कंकण, शरकर्ता, सर्प, कोळी, पेशकर तर हे त्यांचे 24 गुरु आहेत. आता आपल्याला माहीत आहे की दत्तगुरूंच्या पाठीमागे औदुंबर वृक्ष आहे, तसेच दत्तगुरूंसोबत गाय असते, 4 कुत्री असतात. तर ही जी 4 कुत्री आहेत ती म्हणजे 4 वेद आहेत आणि आपल्याला या दत्त जयंतीच्या निमित्ताने कुत्र्यालाच एक वस्तू ही खायला घालायची आहे. आता तुम्हाला काय करायचं आहे, आता पंचांगानुसार यावर्षी मार्गशीर्ष महिन्याची पौर्णिमा जी आहे तर ती मंगळवारी 26 डिसेंबर 2023ला सकाळी 5:47 ते बुधवारी 27 डिसेंबर 2023ला सकाळी 6:03 असणार आहे. म्हणजे दत्त जयंती आहे 26 डिसेंबरला. आपल्याला हा उपाय सुद्धा 26 डिसेंबरला दिवसभरात कधीही तुम्ही करू शकता. फक्त दुपारचा आपल्याला 12 ते 12:30चा जो वेळ असतो, जो दत्तगुरूंची भिक्षा मागण्याची वेळ असते, तर हा जो कालावधी आहे तर तो आपल्याला टाळायचा आहे आणि ही वेळ चुकवून आपल्याला कुत्र्याला ही वस्तू खायला घालायची आहे.
आता कुत्र्याला का किंवा कुत्र्याला एवढं महत्त्व का आहे, तर मी अगोदर सांगितलेलं आहे की ज्याप्रमाणे गाय जी आहे तर ती पृथ्वी तत्व आहे, त्याप्रमाणेच कुत्रे जे आहेत तर ते 4 वेद आहेत. म्हणजेच हे 4 वेद म्हणजे ऋग्वेद, यजुर्वेद, सामवेद आणि अथर्ववेद. तर भगवान दत्तांच्या आशीर्वादाने आपल्या खूप साऱ्या ज्या समस्या आहेत तर त्या कमी होतात आणि यासाठी आपल्याला कुत्र्याला ही वस्तू खायला घालायची आहे. कुत्री जी आहेत तर ही 4 कुत्री म्हणजे शंकरांचे भैरव आहेत आणि हे कुत्रे चारही दिशांचे रक्षण करण्यासाठी हे जे भैरव आहेत ते कुत्र्यांच्या रूपामध्ये आहेत. या कुत्र्यांचा आणि दत्तात्रेयांचा म्हणजे दत्तगुरूंचा अगदी जवळचा संबंध आहे. ज्यावेळी दत्तगुरूंनी शंकरांच्या आज्ञेनुसार मच्छिंद्रनाथांवर कृपा केली तर त्यावेळी नाथ संप्रदायाला सुरुवात झाली आणि या संप्रदायाचे वैशिष्ट्य म्हणजे दत्तगुरूंनी त्यांना ज्या वस्तू दिल्या होत्या त्या म्हणजे शृंगी, शैली, कपनी आणि कंता आहेत. तसेच हे लोक जेव्हा बाहेर फिरतात तेव्हा त्यांच्या रक्षणासाठी कुत्रीसुद्धा असतात, तर असे सुद्धा म्हटले जाते. तर एवढे महत्त्व या कुत्र्यांना आहे आणि त्यामुळेच आपल्याला या दिवशी म्हणजे दत्त जयंतीच्या दिवशी कुत्र्यांना ही वस्तू खायला घालायची आहे. तुम्हाला काय करायचं आहे, सकाळी या दिवशी लवकर उठायचं आहे, ब्रह्ममुहूर्तावरती स्नान करायचं आहे आणि यानंतर आपल्याला दत्तगुरूंची विधिवत पूजा ही करायची आहे. तर तुम्हाला एका बाजूला म्हणजे तुमची देवपूजा वगैरे झाल्यानंतर, तुमचं स्नान झाल्यानंतर एका बाजूला पाट किंवा चौरंग मांडायचा आहे, त्यावरती लाल कापड अंथरायचं आहे. सर्वप्रथम आपल्याला तुपाचा दिवा लावून घ्यायचा आहे आणि या तुपाच्या दिव्याची आपल्याला पूजा करायची आहे. दिवा ठेवताना तो आसनावरती ठेवायचा आहे, थोडेसे तांदूळ ठेवून त्यावरती ठेवला तरी चालेल आणि दिव्याला आपल्याला हळदी कुंकू अक्षता फुल अर्पण करायचं आहे. यानंतर आपल्याला गणपती बाप्पांची जी मूर्ती आहे तर त्याची सुद्धा आपल्याला विधिवत पूजा करायची आहे. गणपती बाप्पांना पाण्याचा, पंचामृताचा अभिषेक करून त्यांची पूजा करायची, त्यांना हळदी कुंकू, दुर्वा, जास्वंदीचं फुल अर्पण करायचं आहे. आणि यानंतर जी दत्तांची मूर्ती आहे ती तामणामध्ये ठेवायची आहे. सर्वप्रथम स्वच्छ पाण्याचा अभिषेक करायचा आहे, त्यानंतर पंचामृताचा आणि पुन्हा स्वच्छ पाण्याचा आपल्याला अभिषेक करायचा आहे. तुमच्याकडे जर दत्तगुरूंची मूर्ती नसेल, फोटो असेल तर तो आपल्याला ओल्या कपड्याने स्वच्छ असा पुसून घ्यायचा आहे आणि या पाटावरती आपल्याला हा फोटो किंवा मूर्ती जी आहे तर ती ठेवायची आहे. यानंतर या मूर्तीला आपल्याला अत्तर लावायचं आहे, तसेच त्यानंतर त्यांना चंदन किंवा अबीर लावायचा आहे, फुले अर्पण करायचे आहेत, फळे अर्पण करायचे आहेत. त्यानंतर आपल्याला अगरबत्तीने ओवाळायचं आहे, त्यांना नैवेद्य दाखवायचा आहे. दत्तगुरूंना घेवड्याची भाजी अतिशय आवडते, त्यामुळे तुम्ही घेवड्याची भाजीसुद्धा नैवेद्यामध्ये करू शकता. आणि नैवेद्य दाखवल्यानंतर आपल्याला दत्तगुरूंची आरती करायची आहे आणि त्यानंतर तुम्हाला दत्तगुरूंचा 108 वेळेला मंत्र जो आहे तर त्याचा जप करायचा आहे. ओम द्राम दत्तात्रेयाय नमः, ओम द्राम दत्तात्रेयाय नमः. तर या मंत्राचा जप करा किंवा फक्त दत्तात्रेयाय नमः असं म्हटलं तरीसुद्धा चालेल. आणि यानंतर तुम्हाला काय करायचं आहे तर कुत्र्याला तुम्ही ही जी वस्तू आहे तर ती खायला घालायची आहे. आता तुम्हाला काय करायचं आहे तर तुम्हाला गव्हाचं जे पीठ आहे तर यामध्ये मीठ घालायचं नाही आणि मीठ न घालता आपल्याला कणिक मळून घ्यायची आहे.
थोडासा मोठा गोळा करायचा आहे आणि आपल्याला यामध्ये थोडीशी साखर किंवा गूळ हा घालायचा आहे आणि पोळी लाटून घ्यायची आहे. त्यानंतर या पोळीला आपल्याला तूप लावायचं आहे. तूप लावून झाल्यानंतर ही पोळी आपल्याला भाजून काढल्यानंतर एका ताटामध्ये ही पोळी आपल्याला घ्यायची आहे आणि त्यानंतर तुम्हाला तुम्ही ज्या ठिकाणी दत्तगुरूंची पूजा केलेली आहे तर त्या पूजेसमोर बसायचं आहे. त्यानंतर तुम्हाला सर्वप्रथम गणपतीला, श्रीहरी विष्णूंना आणि माता लक्ष्मी यांना नमस्कार करायचा आहे, कारण दत्तगुरू हे विष्णूंचे अवतार आहेत आणि ज्या ठिकाणी विष्णू आहेत तर त्या ठिकाणी माता लक्ष्मी असते. त्यासोबतच आपण कोणतीही गोष्ट करताना सर्वप्रथम गणपती बाप्पांचं स्मरण करतो, म्हणून गणपती, विष्णू, माता लक्ष्मी यांना नमस्कार करायचा आहे. सर्व देवांना नमस्कार करायचा आहे. यानंतर आपल्याला दत्तगुरूंना नमस्कार करायचा आहे आणि तुमचं जे संकट आहे, जी अडचण आहे तर ती दत्तगुरूंना सांगायची आहे आणि प्रार्थना करायची आहे की त्या संकटातून तुम्हाला त्यांनी सही सलामत बाहेर काढावं आणि तुमच्याकडून त्यांची पूजा करताना जर काही चूक झाली असेल तर तुम्हाला त्यासाठी सुद्धा क्षमा प्रार्थनाही करायची आहे. आणि यानंतर दत्तगुरूंना सांगायचं आहे की मी हा भोजनाचा भाग हा तुमचे जे भैरव आहेत तर त्यांना देणार आहे आणि त्यांनी तो स्वीकार करावा, तर असं सुद्धा आपल्याला दत्तगुरूंना आवर्जून सांगायचं आहे. आणि यानंतर तुम्हाला कुत्रे जे आहे म्हणजे तुमच्या घरी असेल, आजूबाजूला असेल तर त्या कुत्र्याला सुद्धा नमस्कार करायचा आहे आणि तेव्हा त्या कुत्र्यांना सुद्धा सांगायचं आहे की मी हा नैवेद्य तुम्हाला देत आहे तर त्याचा स्वीकार तुम्ही करा आणि माझी भोळी भाबडी जी काही ही सेवा आहे तर ती गोड मानून घ्या. आणि असं सांगून आपल्याला ही जी गोड पोळी आहे तर ती कुत्र्याला खायला घालायची आहे. यामुळे काय होतं, आपण ही पोळी कुत्र्याला खायला घातल्यामुळे आपले जे पितृदोष आहेत तर ते संपतात आणि आपल्याला माहीत आहे की आपल्याला बऱ्याचशा अडचणी या पितृदोषामुळे येत असतात आणि त्यासोबतच आपल्याला कुत्र्याला ही वस्तू खायला घातल्यामुळे दत्तगुरूंचे आशीर्वाद सुद्धा मिळणार आहेत आणि आपल्या जीवनातील जे काही शत्रुदोष असतील किंवा शनिदोष असतील, पितृदोष असतील तर हे दोष संपून आपल्या जीवनातील अडचणी, संकटे तर ही दूर व्हायला नक्कीच मदत होणार आहे. त्यामुळे आवर्जून आपल्याला गोड पोळी ही कुत्र्याला खायला घालायची आहे.